नमस्कार, मी सुमन जाधव. मी आज एक आईवरनं व्हिडिओ टाकते. काही सकाबळीच्या परी, काही सकाबळीच्या परी, आधी बाबा न मग बया, मग तुम्हाला देऊ राया न मग तुम्हाला देऊ राया, मग तुम्हाला देऊ राया न मग तुम्हाला देऊ राया. काही बया य म्हणो बया, बया तोंडाला येती लई, बयासारखी मया नाही, बयासारखी मया नाही ग, बयासारखी मया नाही. काही आई ग म्हणो आई, आई तोंडाला येती लई, काटा मोडला होती सई, काटा मोडला होती सई ग, काटा मोडला होती सई, काटा मोडला होती सई ग, काटा मोडला होती सई. काही आई ग म्हणो आई, आई तोंडाला येती गोड, आई तोंडाला येती गोड, आई म्हणू बिक्याचं झाड ग, आई तो म्हणू बिक्याचं झाड, आई म्हणू बिक्याचं झाड ग, आई म्हणू बिक्याचं झाड. आता आई न म्हणू आई, आई दिसती नादईर, माझी मधाची घागईर, माझी मधाची घागईर ग, माझी मधाची घागईर, माझी मधाची घागईर ग, माझी मधाची घागईर. 9 महिना 9 दिवस होती बयाच्या निऱ्याड, आई माझ्या त्या मालनीला ववी गाती मी देवा चढ ग, ववी गाती मी देवा चढ, ववी गाती मी देवा चढ ग, ववी गाती मी देवा चढ. आई 9 महिना 9 दिवस होती बयाच्या निऱ्याड, आई माझ्या त्या मालनीला ववी गाती मी देवा चढ ग, ववी गाती मी देवा चढ, ववी गाती मी देवा चढ ग, ववी गाती मी देवा चढ. बया माझी ग बोलईती, लेकी नांदून कर नाव, लेकी नांदून कर नाव, भांडण होती बदलाव ग, भांडण होती बदलाव, भांडण होती बदलाव ग, भांडण होती बदलाव. या ग ननंद पावईनी, नको मनसा कुठं इली, नको मनसा कुठं इली, चुड्या मागली पाट इली ग, चुड्या मागली पाट इली, चुड्या मागली पाटईली ग, चुड्या मागली पाटईली. काही ननंद पावईनी, उभी राहिली अंगईनी, उभी राहिली अंगईनी. चुड्या मागली कंगईनी ग, चुड्या मागली कंगईनी. चुड्या मागली कंगईनी ग, चुड्या मागली कंगईनी. काही भनी भावंड, दोन्ही वनाची पाकईर, दोन्ही वनाची पाकईर. एका मातची लेकईर ग, एका मातची लेकईर. एका मातची लेकईर ग, एका मातची लेकईर. माझ्या घरी लपावईनी, सया म्हण त्या कोण आली, सया म्हणे त्या आली कोण. मोर मेवन माग भन ग, मोर मेवन माग भन. मोर मेवन माग भन ग, मोर मेवन माग भन. माझ्या घरी लपावईनी, परदेशाची माझी वालो. अगं माझी तू ना बाई, आधी भेटूया मग बोलो ग, आधी भेटूया मग बोलो. आधी भेटूया मग बोलू ग, मग आधी भेटूया मग बोलो. एवढं दुरिले देशायाची, काही कळना भावईना, काही कळना भावईना. अगं माझी तू ना बाई ग, पती धाडाव पावईना. पती धाडाव पावईना ग, पती धाडाव पावईना. काही दुरले देशायची, काही कळना तग मग. अगं माझी तू ना बाई, घाल कुशाली का गई दग, घाल कुशाली का गईद. घाल कुशाली का गईद ग, घाल कुशाली का गईद. माई माझ्या घराला पावईनी, आळी माझी गदंदनली, आळी माझी गदंदनली. माझी लेकरवाळी आली ग, राधा लेकरवाळी आली. राधा लेकरवाळी आली ग, माझी लेकरवाळी आली. माझ्या घराला पावईनी, बाई काजळ कुंकुलिली, डबीतच इसरली. अगं माझी ती बाळाबाई ग, राधा गोप्यात दंग झाली. राधा गोप्यात दंग झाली ग, राधा गोप्यात दंग झाली. काय अंगड टोपईड सांग शिपिनी बाईला, अगं माझ्या तो राधाईला, चुळी बाळाच्या आईला ग, चुळी बाळाच्या आईला. चुळी बाळाच्या आईला ग, चुळी बाळाच्या आईला. काय अंगड टोपईड बाळ कुनिया नटविलं, बाळ कुनिया नटविलं, चिट मामान पाठविलं ग, चिट मामान पाठविलं, चिट मामान पाठविलं ग, चिट मामान पाठविलं. काही शाळेचा पण तू इजी जातो वाटणी लिवईत, माझ्या बाळाला म्हणी त्याती कुण्या हौशाचा दवलत ग, कुण्या हौशाचा दवलत, कुण्या हौशाचा दवलत ग, कुण्या हौशाचा दवलत. काही शाळेच्या मुलायाला लिव केल्यात मोठं गहू, लिव कोल्यात मोठं गहू, आणि अंजन माझ्या बाळानं कोरा कागद बी गेली हो, कोरा कागद बी गेली हो न, कोरा कागद बी गेली हो. काही शाळेचा पण तू इजी लिव केल्यात खारीक, लिव केल्यात खारीक, ताने अंजन माझ्या बाळानं लिव इंग्रजी बारीक, लिव इंग्रजी बारीक न लिव इंग्रजी बारीक. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.